नमस्कार. मराठी चित्रपटसृष्टीतून गेल्या काही दिवसांपासून दुःखद बातम्या समोर येत आहेत. यातच पुन्हा एका मराठी कलाकाराने स्वतःचे जीवन संपवल्याने मराठी विश्वाला मोठा धक्का बसला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते मराठी कलाकार व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, गार्गी या अतिशय गाजलेल्या मराठी चित्रपटाचे दिग्दर्शक ashish ubale यांनी आत्महत्या केली आहे. आर्थिक विवंचनेतून गळफास घेऊन त्यांनी त्यांची जीवनयात्रा संपवल्याचं म्हटलं जात आहे. ते 60 वर्षाचे होते. 25 वर्षांपूर्वी त्यांनी दिग्दर्शन या क्षेत्रात काम सुरू केले होते. तसेच काही चित्रपटात त्यांनी स्वतःहूनच भूमिका साकारल्या होत्या. ashish ubale यांच्या निर्मिती असलेल्या मालिकांमध्ये अग्नी, एक श्वासाचे अंतर, गजरा, चक्रव्यूह आणि गार्गी यांचा समावेश आहे. तसेच प्रेमासाठी वाटेल ते आणि बाबूरावला पकडा या चित्रपटाचे दिग्दर्शन देखील त्यांनीच केले होते. त्यांच्या या टोकाच्या पावलाने मराठी विश्वाची मोठी हानी झाल्याचे म्हटलं जात आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे ashish ubale यांना भावपूर्ण श्रद्धांजली.